Audio Jungle.
बार्शी तालुक्यातील सर्जापुर येथे दगड फेकून मारल्याने एकाचा मृत्यू, तिघांवर वैराग पोलिसात गुन्हा दाखल. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सर्जापुर येथे काल दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी अमर अन्सर पाटील, वय अडतीस वर्ष, राहणार सर्जापूर, याचा चुलता शाहीर इस्माईल पाटील यांना शिवीगाळ करून दगडाने व काठीने मारहाण केली आणि फिर्यादीचा मुलगा इमरान याला सर्जापूर येथे असलेल्या आमच्या शेतामध्ये बसलेल्या तीन अल्पवयीन मुलांपैकी कोणीतरी इम्रानच्या डोक्यात दगड मारून त्याला गंभीर जखमी करून जीवे ठार मारले. म्हणून फिर्यादी अमर अन्सर पाटील यांनी वैराग पोलिसात आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजण्याच्या सुमारास तीन अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल केला असून या घटनेच्या पुढील तपास वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे हे करत आहेत.